नमस्कार मित्रांनो, माझा व्यवसाय या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत आलेलो आहे की कन्फेक्शनरी मार्केटमध्ये कमी गुंतवणुकीमध्ये घरी बसून करता येणारे छोटे छोटे खूप व्यवसाय आहेत आणि ते आपण उत्तमरित्या करूही शकतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला कन्फेक्शनरी मार्केटमध्ये काय काय विक्री केली जाते, कशा पद्धतीने विक्री केली जाते त्याबद्दल माहिती देणार आहे. त्या माहितीच्या आधारे तुम्हाला ही आयडिया मिळेल की आपण कमी गुंतवणुकीमध्ये कसा व्यवसाय सुरू करू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की हे बघा मित्रांनो, कन्फेक्शनरी मार्केटला विकले जाणारे प्रॉडक्ट. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बालुशाही आहे, गुलाबजामुन आहेत, पेढे आहेत आणि भरपूर प्रमाणात विकलं जातं कन्फेक्शनरी मार्केटला. आणि आपण हे प्रॉडक्ट मित्रांनो घरी बसून आरामातरित्या बनवू शकतो. असे हे प्रॉडक्ट आहेत मित्रांनो, खूप प्रमाणात विकले जातात हे. त्यानंतर हे पहा मित्रांनो, ही घरगुती बनवलेली चटणी आहे. आपण जे घरी चटणी बनवतो ना, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, त्या प्रकारची चटणी आहे आणि एक एक रुपयाची पॅकिंग केलीत आणि मार्केटला विक्रीला दिलेले आहेत. त्यानंतर हे पहा मित्रांनो, ही चिलीमिली, आपण उपवासाला खातो ती चिलीमिली आणि केळी वेपर्स हे सुद्धा घरगुती व्यवसायातून बनवलेलं आहे. पॅकिंग बघा कसं आहे, प्लॅस्टिकच्या पॅकिंगमध्ये पॅकिंग केलेलं आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेला आहे आणि भरपूर प्रमाणात खपणारा हा ही प्रॉडक्ट आहे. त्यानंतर हे पहा मित्रांनो, हे आहेत मुरमुरे. ह्याचा कच्चा माल मार्केटला मिळतो, तो घरी आणलेला आहे, तळलेला आहे, पॅकिंग केलेला आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेला आहे. भरपूर प्रमाणात मित्रांनो हा ही प्रॉडक्ट खपतो. शाळेच्या ठिकाणी खूप प्रमाणात विक्री केला जाणारा प्रॉडक्ट आहे हा मुरमुरा. लहान मुलं आवडीनं खातात. त्यानंतर हे पहा मित्रांनो, आपण हॉटेलमध्ये जेवल्यानंतरची बडीशेप खातो ना, कलरची बडीशेप, ती कलरची बडीशेप वेगवेगळ्या खेळण्यामध्ये पॅकिंग करून मार्केटला विक्रीला दिलेली आहे. म्हणजे मुलांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे चांगली चांगली आयडिया वापरल्या आहेत. हे बघा, छोट्याशा ट्यूबमध्ये बडीशेप पॅकिंग केलेली आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेली आहे. त्याबरोबरच बॉटलमध्ये लेमन गोळी, श्रीखंड गोळी हे सुद्धा पॅकिंग करून मार्केटला विक्रीला दिलेलं आहे. मित्रांनो, भरपूर प्रमाणात आपल्याला कन्फेक्शनरी मार्केटमधून व्यवसायाच्या आयडिया मिळून जातात मित्रांनो. त्यानंतर ही पहा मित्रांनो भाकरवडी. ही भाकरवडी घरी बनवलेली आहे, पॅकिंग केलेली आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेली आहे. ही भाकरवडीसुद्धा मार्केटला चांगल्या प्रमाणात मित्रांनो विकली जाते आणि ही आपण घरच्या घरी आरामात बनवू शकतो. त्यानंतर मित्रांनो हे पहा, ही चक्की गुडदाणी आहे, ही सोनपापडी आहे, ही सुद्धा घरच्या घरी बनवून बरणीमध्ये पॅकिंग करून मार्केटला विक्रीला दिलेली आहे. त्याचबरोबर कोरडे गुलाबजामुन आहेत, बिना पाकाचे कोरडे गुलाबजामुन हेही मार्केटला भरपूर प्रमाणात मित्रांनो विकले जातात. त्यानंतर तुम्हाला मी आता एक नवीन प्रकार दाखवतो मित्रांनो. जेली चॉकलेट असतं ना, जेली चॉकलेट, ते जेली चॉकलेट गोल असते जेली, ती एका खेळण्यामध्ये पॅकिंग केलेली आहे. हे बघा, 3D असं 3D डोळा नावाचं खेळणं आहे, त्यामध्ये पॅकिंग केलेले आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेले आहे. त्यालासुद्धा सध्या खूप डिमांड आहे मित्रांनो. त्यानंतर या स्टिक्ससुद्धा आपण घरच्या घरी आरामात बनवू शकतो. या स्टिकनासुद्धा खूप मार्केट आहे मित्रांनो. त्यामुळं कन्फेक्शनरी मार्केटला मित्रांनो एकदा तुम्ही नक्की भेट द्या.
त्यानंतर हे पहा मित्रांनो, हे फुटाणे आहेत, मसाला वाटाणे. हे सुद्धा एक एक रुपयाचं पॅकिंग केलेलं आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेलं आहे. मी जो एक व्हिडिओ दाखवलेला आहे माझ्या चॅनेलवर शेंगदाणे, फुटाणे, हरभरे, वाटाणे पॅकिंगचा, त्या पद्धतीनेच हे पॅकिंग केलेलं आहे. फक्त चांगलं पॅकिंग केलेलं आहे आणि मार्केटला विक्रीला दिलेलं आहे. त्यानंतर हे पहा मित्रांनो, हे केळे वेपर्स, बटाटे वेपर्स, वेगवेगळ्या प्रकारचे वेपर्स, परत चकल्यामध्ये पण बरेच प्रकार बनवलेले आहेत मित्रांनो. हे पहा, हे चकल्यामध्ये बरेच प्रकार बनवलेले आहेत आणि हे घरी सगळं बनवलेलं आहे. मग आपण का असे छोटे छोटे घरगुती व्यवसाय करू शकत नाही? खूप डिमांड आहे मित्रांनो ह्या वस्तूंना मार्केटला खूप. म्हणूनच मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आलेलो आहे की तुम्ही एकदा कन्फेक्शनरी मार्केटला भेट द्या, कारण कन्फेक्शनरी मार्केटला भेट दिल्यानंतर घरी बसून करता येणाऱ्या छोट्या छोट्या व्यवसायांच्या खूप आयडिया तुम्हाला मिळतील. त्यामुळे तुम्ही मित्रांनो कन्फेक्शनरी मार्केटला एकदा नक्की भेट द्या. आणि असेच नवीन नवीन जर व्हिडिओ पाहायचे असतील, छोटे छोट्या व्यवसायांचे नवीन नवीन जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा.